सबस्क्राईब करा maitri for technic चॅनलला आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी.
नमस्कार मित्रांनो, मी santosh terse, आपण पाहतात maitri for technic YouTube channel. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शाळा सिद्धी स्वयंमूल्यमापन तसंच jilha antargat badali, त्यानंतर 7 va vetan aayog या संदर्भात आपण काही आजच्या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी जर आपण माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर बाजूला जे सबस्क्राईबचं बटन आहे त्या ठिकाणी तुम्ही सबस्क्राईब करू शकता आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून मी ज्यावेळी व्हिडिओ अपलोड करीन त्यावेळी त्याची नोटिफिकेशन आपल्याला तात्काळ प्राप्त होऊ शकेल. ओके, तर चला आपण व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, शाळा सिद्धी स्वयंमूल्यमापन हे आपल्याला करायचं आहे. शाळा सिद्धी या पोर्टलवरती गेल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी लॉगिन करून आपल्या शाळेचं जी माहिती भरायची आहे ती 2018-19 या वर्षाकरिता आपल्याला माहिती भरायची आहे. आणि हे काम आपण यापूर्वी देखील केलेलं आहे, त्यामुळे आपल्याला सर्व माहिती असेलच. परंतु जर आपल्याला लॉगिन करताना जर आपला पासवर्ड जर आपल्याला माहीत नसेल किंवा आपण विसरलो असो तर रिसेट पासवर्ड करण्यासाठी आपल्याजवळ पूर्वीचा OTP किंवा रजिस्टर मोबाईल नंबर असणं आवश्यक आहे. तो टाकून आपल्याला पासवर्ड रिसेट देखील करता येऊ शकेल. तर आपण ज्यावेळी आपल्या शाळेच्या डॅशबोर्डवरती गेल्यानंतर आपल्याला जी 7 क्षेत्र आहेत त्या 7 क्षेत्रांची माहिती आपल्याला भरायची आहे. आणि ही माहिती भरत असताना जे गुणांकन जे आहे ते 138 गुणांसाठी आपल्याला शाळा सिद्धीचं गुणांकन करायचं आहे. प्रत्येक क्षेत्राला त्या ठिकाणी गुण दिलेले आहेत आणि त्यानुसार आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये जे घटक आहेत त्या घटकांमध्ये आपल्याला स्तर निश्चित करायचं आहे. त्याच्यामध्ये 3 स्तर दिलेले असतील, स्तर 1, 2 आणि 3. तर आपली शाळा कुठल्या स्तरात बसते त्यानुसार आपल्या शाळेला गुण तिथे प्राप्त होणार आहेत. तर मित्रांनो, हे जे ग्रेड आहेत किंवा जे श्रेणी आहेत ते 112 पासून 138 पर्यंत ए श्रेणी आहे. त्यानंतर 69 ते 111 पर्यंत बी श्रेणी आहे आणि 69 पेक्षा खाली जर गुण येत असतील तर सी श्रेणी म्हणजे क श्रेणीमध्ये आपली शाळा येणार आहे. तर आपण हे माहिती भरत असताना व्यवस्थित आपण आपली शाळेचं पूर्ण मूल्यांकन त्या ठिकाणी करायचं आहे आणि हे मूल्यांकन करत असताना आपल्याला तिथे व्यवस्थितपणे तिथे आपल्या शाळेचा जो स्तर निश्चित करायचा आहे. ठीक आहे. आणि जर यामध्ये काही प्रॉब्लेम येत असतील तर तुम्ही तसं कमेंट करून विचारा, त्याचं मी उत्तर देण्याचा प्रयत्न करीन. आणि मित्रांनो, हे जी शाळा सिद्धीची माहिती भरायची आहे याची तारीख आपल्याला 30 जानेवारीपर्यंत देण्यात आलेली आहे. 30 जानेवारीपर्यंत आपल्याला त्या पोर्टलवरती जाऊन शाळा सिद्धीची माहिती भरायची, आपल्या शाळेची पूर्ण माहिती त्या ठिकाणी भरायची आहे.
त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी दुसरी अपडेट्स म्हणू शकतो आपण जी आहे ती म्हणजे jilha antargat badali. jilha antargat badali ही कोकण विभागासाठीच सध्या चालू आहे. कोकण विभागामध्ये जे 5 जिल्हे येतात, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या 5 जिल्ह्यांची बदली प्रक्रिया सध्या चालू आहे. आणि ह्या बदली प्रक्रियेमध्ये संवर्ग 1 आणि 2 ह्या संवर्गांसाठी जी मुदत दिलेली होती ती 10 तारीख म्हणजे आज ती संपलेली आहे. आणि संवर्ग 3साठी सध्या फॉर्म भरण्याची मुदत दिलेली आहे ती 14 तारखेपर्यंत मुदत दिलेली आहे. त्यानुसार त्या ठिकाणी आपल्याला संवर्ग 3साठी फॉर्म भरायचे. आता संवर्ग 3मध्ये म्हणजे अवघड क्षेत्रामध्ये जे कार्यरत आहेत ते संवर्ग 3मध्ये येतात. ज्यांना आता हे फॉर्म कोण भरू शकतात तर ज्यांना 3 वर्षापेक्षा जास्त कालावधी झालेला आहे ते आपण ते सर्वजण यामध्ये फॉर्म भरू शकतात. आणि जे 10 वर्षे ज्यांना झालेली आहेत त्यांना त्या ठिकाणी फॉर्म भरायचा आहेच. परंतु 3 वर्षापेक्षा जास्त आणि 10 वर्षापेक्षा कमी ज्यांचा कालावधी झालेला आहे ते ज्यांना जर बदली हवी असेल तर ते फॉर्म भरू शकतात. म्हणजे या ठिकाणी 3 कॅटेगरी येतात, म्हणजे नॉन TBR, TBR म्हणजे ज्यांना 3 वर्ष पूर्ण झाली आहेत परंतु 10 वर्षापेक्षा कमी आहेत ते TBRमध्ये येतात, आणि ज्यांना 10 वर्ष पूर्ण झाली आहेत ते TUC TBRमध्ये येतात, तर ते या ठिकाणी ते फॉर्म भरू शकतात. ठीक आहे. त्यानंतर मित्रांनो 7वा वेतन आयोगाच्या संदर्भात काही आपण माहिती जाणून घेऊया. तर या संदर्भात मी माझ्या चॅनलवरती बरेचसे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत आणि आपण सर्वांनी त्याला चांगला प्रतिसाद देखील दिलेला आहे. आणि इतक्या जणांचे प्रश्न त्या ठिकाणी आले आहेत की त्या ठिकाणी उत्तर देणं शक्य होत नाही आहे. तर मित्रांनो सगळ्यांनाच तिथे उत्तर देणं शक्य नाही आहे, त्यामुळे बरेचसे प्रश्नांचे मी काही Q&Aचे व्हिडिओ देखील तयार केलेला आहे. तर परंतु सगळ्यांचाच जास्तीत जास्त प्रश्न म्हणजे जे पगाराचं कॅल्क्युलेशन कसं करायचं किंवा प्रत्येकजण आपलं ग्रेड पे आणि बेसिक त्या ठिकाणी टाकून पगार किती होईल असे प्रश्न बऱ्याच जणांनी विचारलेले आहेत. तर मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा की पगार आपण 2016 म्हणजे 1 जानेवारी 2016ला जे आपलं बेसिक होतं, ठीक आहे, आणि ग्रेड पे होता, तर ते दोघांची बेरीज करून 2.57 ज्यावेळी आपण गुणतो त्यावेळी जे लेवल दिलेले आहेत की त्यामध्ये आपलं आलेली जी अमाऊंट आहे ती कुठे बसते ते बघायचं आणि त्यानुसार आपल्याला तिथे ठरवता येतो की त्या 2016 1 जानेवारी 2016मध्ये आपल्याला किती पगार होऊ शकतो. तर त्यामध्ये जो आपला महागाई भत्ता आहे तो तिथे 0% आहे. त्यानंतर घरभाडे जसं आपण दिलेलं आहे ते लोकसंख्येवरती अवलंबून आहे. त्याच्यानंतर वाहतूक भत्ता हा ग्रेड पेवरती अवलंबून आहे, तर तो त्याच्यात ॲड करून तो आपण पगार आपण 2016चा काढू शकतो. ठीक आहे.
त्यानंतर आता 2019ला 1 जानेवारी 2019ला पगार किती होईल. आता मध्ये जी 3 वर्ष आहेत या 3 वर्षाचा आपल्याला सहज पगार काढता येऊ शकेल, कारण त्यानंतर फक्त आपल्याला काय चेंज करायचं आहे की महागाई भत्ता, नंतर महागाई भत्ता हा जानेवारी आणि जुलै या 2 महिन्यातच वाढतो. त्यानंतर जुलैला 2% महागाई भत्ता वाढला, त्याच्यानंतर जानेवारीत 4%, नंतर 5%, नंतर 7% आणि त्याच्यानंतर आता जानेवारीमध्ये 9%. यानुसार महागाई भत्ता वाढत गेला. घर भाडे जे आहे ते लोकसंख्येवरती तेवढंच राहणार आहे, म्हणजे जेवढ्या लोकसंख्येमध्ये आपण बसतो तेच राहणार आहे. त्याच्यानंतर वाहतूक भत्ता जो आहे तो ग्रेड पेनुसार तुमचा जो ग्रेड पे त्या ठिकाणी फिक्स झालेला आहे त्यानुसार तो तुमचा वाहतूक भत्ता त्या ठिकाणी येणार आहे. ठीक आहे, आता मग आपल्याला सहज ते 3 वर्षाचं कॅल्क्युलेशन आपण करू शकतो फक्त. आणि त्यानंतर 3% आपल्याला इन्क्रीमेंट जी वाढलेली आहे ती इन्क्रीमेंट जुलैला वाढते, त्यानुसार आपल्याला ती इन्क्रीमेंट वाढ आपल्याला तिथे घ्यावी लागेल. आणि अशा प्रकारे आपण आपला दर वर्षाचा पगार आपण काढत काढत 2019पर्यंत यायचं आहे. आपण हे सहज करू शकतो, त्यात काही असं कठीण असं नाही, म्हणजे आपल्याला एक अंदाज येऊ शकतो की आपला पगार नेमका किती वाढणार आहे. तर हे कॅल्क्युलेशन आपण स्वतःच करायचं आहे, म्हणजे आपल्या लक्षात येईल. आता मी ज्याप्रमाणे सांगितलं की महागाई भत्ता किती आहे, घर भाडे किती आहे किंवा वाहतूक भत्ता किती आहे, त्यानुसार आपण ते कॅल्क्युलेशन करून 2019चा पगार तुम्ही सहज काढू शकता. तर बस मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आता हे पगाराचं जे कॅल्क्युलेशन सांगितलं ते तुम्ही जसं सांगितलं त्या प्रकारे जर काढत आलात तर तुम्हाला तुमचा पगार 2019ला किती येईल जानेवारीच्या, तो तुम्हाला सहज काढता येऊ शकेल. काही त्यामध्ये कठीण असं काही नाही आहे, तुम्ही सहज तुमचा पगार काढू शकता. आणि मित्रांनो बस व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा आणि काही सूचना असतील तर कमेंट करून कळवा. ठीक आहे, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत मस्त राहा, आनंदी राहा. Good bye and take care.